संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
राजे बँकेच्या चेअरमनपदी सौ नवोदितादेवी घाटगे तर व्हाईस चेअरमनपदी उमेश सावंत यांची बिनविरोध निवड. सहकार महर्षी स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या आशीर्वादाने शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या येथील शतकमहोत्सवी राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमनपदी सौ नवोदितादेवी घाटगे यांची बिनविरोध निवड झाली, तर व्हाईस चेअरमनपदी उमेश सावंत यांची बिनविरोध निवड झाली. बँकेच्या प्रधान कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर समीर जांबोटकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विशेष सभेत ही निवड झाली. पश्चिम महाराष्ट्रातील नागरी बँकांमध्ये अग्रगण्य असलेल्या राजे बँकेची सलग पाचवी पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध झाली आहे. चेअरमनपदासाठी सौ नवोदिता घाटगे यांच्या नावासाठी MP Patil सूचक तर नम्रता कुलकर्णी यांनी अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमनपदासाठी उमेश सावंत यांना रवी घोरपडे सूचक तर अरुण गुरव यांनी अनुमोदन दिले. यावेळी नूतन पदाधिका यांचा सत्कार माजी अध्यक्ष तथा संचालक MP Patil यांचे हस्ते झाला. तसेच बँकेचे मार्गदर्शक व शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांचे हस्ते निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर समीर जांबोटकर व माजी अध्यक्ष तथा संचालक MP Patil यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे व नूतन चेअरमन सौ नवोदिता घाटगे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी बँकेचे संचालक रवींद्र घोरपडे, रणजित पाटील, दत्तात्रय खराडे, दीपक मगर, संजय पाटील, प्रकाश पाटील, अरुण गुरव, संजय चौगुले, राघू हजारे, प्रवीण कुऱ्हाडे वड, अमर चौगले, अमोल शिवई, सुशांत कालेकर, संचालिका सौ नम्रता कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण पाटील, जनरल मॅनेजर हरिदास भोसले व बँकेचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. माजी अध्यक्ष तथा संचालक MP Patil यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. संचालक संजय पाटील यांनी आभार मानले.